नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news. साहेब, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अ, जाहीर झालेली आहे आणि अ, सगळे सक्रिय झालेले महिला आणि आपण अ, हा जो शिबिर आयोजन केलं आहे वाल्मिकी नगरमध्ये, तर अ, महिलांचा किती प्रतिसाद आपल्याला मिळाला आहे?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे महिलांचा आणि या योजनेमुळे तळागाळातील आमच्या माता भगिनींना दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि त्याचा फायदा आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठीच होणार आहे. आणि आजच्या कार्यक्रमाला ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री आमचे अनिलजी राऊत उपस्थित आहेत, तसेच जिल्हा सचिव माननीय आर्य दरीवाला मॅडम या देखील इथे उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक महिलांनी आतापर्यंत इथे अर्ज सादर केले. आणि मुख्य म्हणजे या आयोजन जे केलं शिबिराचं ते म्हणजे आमच्या वसई शहर मंडळाच्या युवा मोर्चा सचिव हर्षदा वालावलकर यांनी, तर कृपया त्यांच्याकडून तुम्ही पुढील माहिती घ्यावी.
मॅडम, काय सांगणार आहात? ल- महिलांना आजची उत्साहित होऊन अ, फॉर्म भरायला येत आहेत. अ, आपले मुख्यमंत्री मा- अ, लाडकी बहीण योजना चालू आहे, तर अ, कशा प्रकारे प्रतिसाद आपल्याला भेटत आहे?
चांगल्या प्रकारे होत आहे. आतापर्यंत तरी दीडशे म्हणजे महिलांचा प्रतिसाद आलेला आहे आणि अजून म्हणजे होणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर यांचे मी भरपूर आभार मानते की त्यांनी ही योजना चालू केली महिलांसाठी. तर
या अ, पेपर अ, कुठले जोडले जा जातात त्याला प्रूफ काय दिलं जावं लागतंय त्या म- योजनेसाठी?
आधार कार्ड, पॅन कार्ड, डॉमिसेल, उत्पन्नाचा दाखला. जर राशन कार्ड असेल तर उत्पन्नाचा दाखल्याची गरज नाही आहे. आणि पासपोर्ट साईज फोटो, बँकेचं पासबुक, आधार कार्डला लिंक पाहिजे, हे सर्व डॉक्युमेंट जोडले जातात.
ही योजनेला किती कालावधी दिला आहे, किती तारखेपर्यंत आहे आता?
एकतीस ऑगस्ट.
एकतीस ऑगस्ट पर्यंत आहे. आता ह्याच्यानंतर आपण क- कुठे शिबिर लावणार आहात का?
ह्याच्यानंतर आम्ही मतदानचं एक शिबिर लावणार आहे, म्हणजे नवीन वोटिंग कार्ड मतदानचं एक अजून एक शिबिर लावणार आहे.
महत्वाचं म्हणजे
आणि.
आणि या योजनेत
आमच्या हा आमचे जे वसई शहर मंडळाचं जे कार्यालय आहे तिथे सुद्धा हे योजनेचे फॉर्म मिळत आहेत अहोरात्र. आणि इतर ठिकाणी म्हणजे आपले जे पापडी असेल, आपला वाल्मिकी नगर आहे, आता बेनापट्टी, अशा सगळ्या ठिकाणी म्हणजे वसईतले जेवढे विभाग आहेत त्या सर्व विभागात आमचं कॅम्प शिबिर आयोजन भारतीय जनता पार्टीने
दर रविवारी की जेव्हा बऱ्याच महिला ज्या का घरकामाला जातात किंवा इतर कुठेतरी कामाला जातात आणि त्यांना वेळ मिळत नाही, म्हणून आम्ही दर रविवारी प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी शिबिर आयोजित करतोय. त्या म्हणजे एकत्र महिला येतील आणि जास्तीत जास्त त्यांना ह्या योजनेचा लाभ घेता येईल.
ओके, धन्यवाद.
फोटो पाठवतो.
Audio Jungle. Audio Jungle.